फोडणीसाठी खास लसूण, कढीपत्ता, ओली मिरची लांब चिरायची आहे, कांदा मध्यम स्वरूपाचा. तर आता आपण फोडणी तेल घातलं, तेल चांगलं गरम झालेलंच आहे वाटतं मला, ऑलरेडी गरमच होतं ते. आतमध्ये मोहरी मोहरी चांगली गरम व्हायला पाहिजे, थोडीफार लाल गुण व्हायला पाहिजे, ते ढवळून घ्यावी लागेल मला वाटते. ओली मिरची, कांदा, लसूण, कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता, वरी मिरची, कांदा आणि लसूण, मोहरी या सर्व चांगलं मिश्रण झाला पाहिजे, छानपैकी फ्राय व्हायला पाहिजे. बरोबर मंडळी हळद घालूया आपण. हळद घालायची आहे, हळद जरा जादा प्रमाणात घालायला पाहिजे. चांगलं मिश्रण करून घ्यायला पाहिजे. वा, छानपैकी फ्राय झालेला आहे, सुंदर असा. जे फणसाचे गरे असतात त्याच्या ह्या बिया आहेत, मी बारीक ते कट करून घेतलेले आहेत आणि सोलून छानपैकी घेतलेले आहेत, ते आतमध्ये घालून घ्यायला पाहिजे. ते चांगलं फ्राय करून घ्यायचे आहेत. छान फ्राय झालेले. आम्ही ही जी भाजी बनवतो मंडळी, ह्याला आम्ही फणसाची शाक म्हणतो किंवा गऱ्याची शाक. काही ठिकाणी भाजी म्हटले जाते, काही ठिकाणी गऱ्याची शाक म्हटले जाते. तर हे चांगलं फ्राय झालं. याच्यामध्ये मी आता जे फणसाचे गरे असतात अशा प्रकारे धुवून घेतलेले आहेत, ते आतमध्ये घालणार आहे. ठीक आहे, तर चांगलं मिश्रण करून घेतो मी. ॲक्च्युली भांडं छोटं आहे आणि भाजी जास्ती झाली आहे, तर त्याच्यासाठी मी मीठ घालतो आहे. मीठ घातल्यामुळे काय होते, जशी जी शिजणार आहे तशी तशी ती कमी होणार आणि कंट्रोलमध्ये येणार. त्याच्यासाठी मी थोडंफार मीठ घातलं आहे. हे सर्व आता मला मिश्रण करून घ्यायचं आहे मंडळी. मी छानपैकी मिश्रण करून घेतो आहे. शेगडी किंवा गॅस किंवा चूल अशी मंद अशी हे करायला पाहिजे, त्याच्यावरती झाकण ठेवायला पाहिजे. झाकण ठेवल्यानंतर ते पूर्णपणे आतमध्ये शिजून येणार आहे. ठीक आहे मंडळी.
आणखी राहतले होते.